Snehal जर्नीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. थंबनेलवरून समजलंच असेल की आज आम्ही जाणार होतो औदुंबरला. त्यासाठी आज इडलीचा बेत केला होता. तर ते आम्ही तिघी गप्पा मारत मारत छानपैकी सगळं एन्जॉय करत खाल्लो. त्यानंतर आम्ही तिघीसुद्धा आवरलो आणि निघालो औदुंबरसाठी. मुलीची माझी गेल्या संडेपासून डिमांड होती की मम्मा चल ना जाऊया आपण औदुंबरमध्ये, कारण खूप दिवस झाला आम्ही गेलो नव्हतो दर्शनासाठी. आणि मी मावशीलासुद्धा कन्व्हिन्स केला आणि तिला घेऊन गेले. खूप गर्दी होती आज संडे असल्यामुळे खूप गर्दी होती आणि पार्किंगलासुद्धा जागा मिळाली नव्हती, इतकी गर्दी होती. खूप दिवसांनी मी तिथे गेले होते. मला वाटतंय 2 ते 3 महिने झाले असतील मी औदुंबरला जाऊन आणि खूप दिवसांनी गेले, खूप छान वाटलं. दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर प्रसादसुद्धा आम्हाला मिळाला. चालू होता प्रसाद. आम्ही चौघी बसून छानपैकी प्रसाद घेतला आणि त्यानंतर मुलींनी नदीच्या काठी थोडं त्यांना खेळायचं होतं, तर त्यासुद्धा तिथं खेळल्या. आणि परत आज संडे बोटसुद्धा चालू होती. आमचं नशीब इतकं चांगलं की मुलींना बोटमध्ये बसायचं होतं, कारण नदीच्या पलीकडे एक मंदिर आहे भुवनेश्वरी देवीचं, तिकडे जाण्यासाठी बोटनेच जावं लागतं. तर बोटमध्ये बसून आम्ही तिकडे गेलो आणि पाणी बघून मलासुद्धा मोह आवरता आला नाही. त्यानंतर फायनल आम्ही त्या मंदिरापाशी पोहोचलो, देवीचं दर्शन घेतलं आणि तिथे थोडेफार फोटोज काढले आणि रिटर्न आणि परत बोटने आम्ही परतलो. मुली तर खूप एक्सायटेड होत्या की बोटीमध्ये बसण्यासाठी. आणि बघा आम्हाला म्हणजे खरंच पाणी बघून मोह आवरला नाही, खूप सारं एन्जॉय केलो आम्ही. आणि त्यानंतर येता येता उसाचा रस घेतला आणि आम्ही तिथून निघालो. असा होता दिवस. Bye bye.